तुम्हाला जर उन्हाळ्यामध्ये बोर घ्यायचा असेल आणि त्याला पाणी लागेल की नाही यामुळे जर तुम्हाला टेन्शन येत असेल किंवा तुम्ही आधीच घेतलेला बोर त्याला कमी पाणी येत असेल किंवा आत्ताच काही दिवसापूर्वी नवीन बोर घेतलाय आणि तो कोरडा गेलाय, त्याला पाहिजे तेवढं पाणी लागलं नाही, मग काय उपाय करायला पाहिजे यामुळे तुम्ही चिंतेत आलेला असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. पाण्यासाठी घेतल्या जाणाऱ्या बोरवेलच्या सगळ्या समस्यांवर उपाय देणारा हा 5 मिनिटाचा व्हिडिओ जर तुम्ही पाहिला तर तुमच्या बोरचं पाणी तुम्ही काही तासात वाढू शकता. या व्हिडिओमध्ये तुम्हाला नवीन बोर घ्यायचा असेल तर काय काळजी घ्यायला पाहिजे ज्यामुळे 100% तुम्हाला चांगलं पाणी लागेल, त्याबरोबरच जुना बोर असेल तर त्या जुन्या बोरचं पाणी वाढवण्याच्या 3 अतिशय सोप्या पद्धती तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितल्या जाणार आहेत. बोरचं पाणी वाढवण्याचा 100% गॅरंटेड उपाय तुम्हाला व्हिडिओमध्ये कदाचित सांगितला जाणार आहे. व्हिडिओमध्ये तुम्हाला एक सोपी टेक्निक सांगणार आहे, जी टेक्निक तुम्ही जर वापरली की ज्यामुळे तुमच्या कितीही जुन्या किंवा नव्या बोरचं पाणी वाढून जाणार आहे. आपल्याला माहित आहे, जसं जसं उन्हाळ्याचं प्रमाण वाढायला लागतं तसं तसं पाण्याची टंचाई जाणायला लागते. मग त्यामुळे बऱ्याच वेळा आपण आपल्या जुन्या काळात घेतलेले जे बोर आहेत त्या बोरचं पाणी कमी व्हायला लागतं आणि मग बऱ्याच वेळा शेतकरी नवीन बोर घेण्याचा विचार देखील करत असतात किंवा नवीन vihir करण्याचा विचार करतात. पण बऱ्याच वेळा बोरच्या बाबतीत प्रमुख अडचणी येतात. ज्या अडचणी म्हणजे एकतर 1-2 वर्षापूर्वी घेतलेला जो बोर असतो तो पूर्वी चांगलं पाणी देत असतो, खूप छान पाणी देत असतो, पण अचानक काय होतं की त्याचं पाणी कमी यायला सुरुवात होतं किंवा एकदमच बंद पडतं. दुसरी अडचण बऱ्याच वेळा अशी होती की काही लोकांनी आत्ताच बोर घेतलेला आहे, काही दिवसांपूर्वीच बोर घेतलेला आहे, पण तो बोरला पाणी लागतानाच अतिशय कमी पाणी लागलेलं असतं किंवा अतिशय कोरडा तो बोर असतो किंवा झिरो पाणी लागलेलं असतं. मग कसं वाढवता येईल बोरचं पाणी? ही समस्या शेतकऱ्यांना नेहमी सतावत असते. मग नवीन बोर घ्यायचा की जुन्या बोरचं पाणी वाढवायचं हा प्रश्न शेतकऱ्यांसमोर निर्माण होत असतो. त्यामुळेच व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला नव्या किंवा जुन्या बोरचं पाणी वाढवण्यासाठी एक छोटीशी टीप सांगणार आहोत. याबरोबरच व्हिडिओमध्ये कुठल्या एका शेतकऱ्याला नवीन बोर जर घ्यायचा असेल तर त्याने काय काळजी घेतली पाहिजे की जेणेकरून बोरला पाणी कमी लागण्याची शक्यताच राहणार नाही, गॅरंटेड पाणी जास्त लागेल. बोरच्या संदर्भातील अतिशय महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ असणार आहे. नवा बोर घ्यायचा आहे किंवा जुन्या बोरचं पाणी वाढवायचं, व्हिडिओ फक्त 2 मिनिटं पाहत राहा. बऱ्याच वेळा उन्हाळ्यामध्ये काय होतं की शेतकरी जे आहे किंवा कुठलाही सामान्य माणूस आहे, ज्यावेळेस त्याला बोर घ्यायचा असतो तर त्यावेळेस एक मोठी चूक होत असते. पैसे वाचवण्याच्या नादामध्ये कुठल्याही व्यक्तीकडून बोर घेताना एक छोटीशी चूक होती. ती चूक म्हणजे काय की ज्यामुळे बोरचं पाणी कमी होत असतं. आता ही जी चूक आहे ही बोर घ्यायच्या वेळेस होत असते. ती चूक म्हणजे नेमकं काय होतं की बऱ्याचशा भागामध्ये काय होतं, पाण्याची जी लेवल असते तर ती जमिनीपासून 30 फूट, 40 फूट, 50 फुटावर त्या ठिकाणी असते. काही भागात 100-150 फुटावर तर काही भागात 300 फुटावर देखील असते. मग अशा वेळेस ज्यावेळेस बोर मारण्याचा विचार ज्यावेळेस लोक करतात, बोर ज्यावेळेस मारायला सुरुवात होते, हळूहळू तो खोल खोल जात जातो. 50-60 फुटावर ज्यावेळेस त्याच्यामध्ये पाणी लागतं, जे पाणी वरच असतं, प्रेशरने पाणी वर उडताना दिसलं आणि मग ज्यावेळेस शेतकरी काय करतात, 60 फुटावर पाणी लागलं तर ते 70-80 फुटावर किंवा 100-120 फुटावर तो बोर थांबून टाकतात. त्याच्यापेक्षा खोल तो बोर करत नाही आणि यामध्येच होती मोठी चूक आणि ज्यामुळे तुमच्या बोरचं पाणी होतं कमी. थोडेसे पैसे वाचवण्याच्या नादामध्ये भविष्यात तुमचा बोर पाणी शून्य करून टाकतो. यामुळे नेमकं काय होतं की जशी जशी काय होतं, दिवसेंदिवस पाण्याची पातळी खाली खाली होत चाललेली आहे. पूर्वी 50, 60, 70 फुटाचे बोर असायचे, पण आता बोर 300-400 फुटापर्यंत जायला लागलेले आहे. जर चुकून तुम्हाला 70 फुटावरच पाणी लागलं आणि तुम्ही जर 100 फुटावर बोर थांबवला तर एक मुख्य अडचण निर्माण होते की तुम्ही पाण्याचा जो पहिला झरा आहे, म्हणजे जो पहिला झरा आहे त्या झऱ्यालाच तुम्ही काय करता, बोर मारण्याचं स्टॉप करता, खोली वाढवत नाही, तीच खोली तुम्ही तिथे थांबवता आणि जेणेकरून तुम्हाला त्याच्या खाली असणारे जे पाण्याचे झरे आहेत किंवा पाण्याचे जे इनलेट आहे ते तुम्हाला मिळत नाही आणि ज्यामुळे एका सिंगल झऱ्यावरच तुमचा बोर चालत असतो. दुसरी गोष्ट, तुम्ही जर बोर खोल केला तर त्यामुळे काय होणार असतं की तुम्ही जर 250 फुटाचा 300 फुटाचा जर बोर केला, ज्यावेळेस तुमचं पाणी 70 फुटालाच लागलेलं आहे तर 70 ते 300 म्हणजे 130 फुटाचं तुम्हाला एक्स्ट्रा स्टोरेज त्या ठिकाणी मिळत असतं आणि ज्यामुळे वाढीव पाणी नेहमी बोरमध्ये शिल्लक असतं. आता ही अडचण तुम्ही बोर घेण्याच्या वेळेसच लक्षपूर्वक हे केलं पाहिजे. पाणी कितीही वर लागू द्या, तुम्ही बोर हा खोलच घेतला पाहिजे, कमीत कमी 100 फुटावर. पाणी 50 फुटावर लागलं तर 150 करा, 150 वर लागलं तर 300 फुटावर करा, डबल खोली तुम्ही घेतली पाहिजे. आता प्रश्न असा उरतो, आता तुम्ही म्हणाल आम्ही तर बोर ऑलरेडी घेतलेला आहे, आता बोर घेतलेला असल्यास बोरला कमी पाणी झालेलं आहे तर मग काय करायला पाहिजे? पण बऱ्याच वेळा अजून एक अडचण बोरच्या point घेत असताना होते, म्हणजे बोर घेताना एक चूक अशी शेतकरी करतात, अशी लोकं करतात की काय होतं, बोरचा point व्यवस्थित घेत नाही. आता बोरचा point घेण्यासाठी काही अत्याधुनिक मशिनरीज आलेल्या आहेत की ज्यांची किंमत 5 ते 10 लाख रुपयापर्यंत असते आणि ते व्यक्ती येऊन तुमचा point जो आहे तो 6 ते 7 हजारामध्ये करून देत असतात. यामध्ये थोडासा खर्च होतो, पण ज्या पारंपरिक पद्धती आहे ज्यामध्ये नारळाने पाणी पाहणे, एल रॉडने पाणी पाहणे, अंड्याने पाणी पाहणे, लिंबूने पाणी चेक करणे, अशा प्रकारच्या पद्धती न वापरता तुम्ही अत्याधुनिक सॅटेलाइटद्वारे पाणी पाहणाऱ्या मशीनद्वारे तुम्ही ते पाणी चेक केलं पाहिजे, ज्यासाठी तुम्हाला 5-10 हजार रुपये खर्च येईल, पण गॅरंटेड तुम्हाला पाणी समजेल आणि अचूकपणे किती खोलीवर पाणी आहे हे देखील तुम्हाला त्या ठिकाणी होणार आहे. सोबतच तुम्ही आसपासच्या एरियामध्ये फिरून किती फूट खोल त्या एरियामधले बोर गेलेले आहेत तितका फूट खोल तुम्हाला बोर न्यावं लागेल असा अंदाज तुम्ही घेऊ शकता. त्यावरनं तुमचं बजेट देखील क्लिअर होऊ शकतं. आता या 2-3 गोष्टी बोर घेत असताना क्लिअर केल्या पाहिजे, या चुका टाळल्या पाहिजे. आता नवीन बोर घेत असताना तुम्ही या 3 गोष्टी चेक करा, म्हणजे पाण्याची लेवल चेक करा, बोर खोल घ्या आणि अत्याधुनिक पद्धतीनं तुम्ही बोरचं पाणी चेक करा. आता राहिला प्रश्न, ज्या लोकांनी बोर आधी घेतलेला आहे, कधी काळी बोर घेतलेला आहे, तो चांगलं पाणी देत होता, तो कधीतरी व्यवस्थित पाणी देत होता, पण या उन्हाळ्यामध्ये त्याचं पाणी कमी झालं, तर ते पाणी कसं वाढवता येईल? आता यामध्ये दोन मुख्य केस पडतात. पहिली केस अशी आहे की जे ताजा बोर घेतलेला आहे, कोणी ताजा बोर घेतलाय 15 दिवसापूर्वी, महिन्यापूर्वी, 2 महिन्यापूर्वी तो बोर घेतलाय आणि त्याला पाणी कमी झालंय, तर त्याच्यासाठी तुम्हाला काय करणं गरजेचं आहे की त्यासाठी काय करायला पाहिजे, तुम्ही ज्यावेळेस बोर घेतलेला आहे तर तो बंद न ठेवता तो ओपन करून तातडीनं त्याच्यावर motor त्या ठिकाणी बसवली पाहिजे. बरेचसे लोक काय करतात, बोर घेऊन तो पॅक करून ठेवतात, महिना 2 महिन्यानंतर motor आणतात. तर तसं न करता तुम्ही तातडीनं motor आणून त्याचा उपसा चालू केला पाहिजे, जेणेकरून त्याची जी पाणी येण्याची छिद्र आहेत तर ती छिद्र बंद होणार नाही आणि ते पाण्याचा जो रोटेशन आहे किंवा जे तो सप्लाय आहे तो नेहमी चालू राहील. ही एक गोष्ट घ्यायची. दुसरी गोष्ट, ज्यावेळेस तुम्ही बोरला motor बसवता तर त्यावेळेस तुम्ही motor किती HPची आहे आणि त्यानंतर पुढे मोटरला किती इंचाचा पाईप बसवलेला आहे त्याचीही जी निवड आहे ती व्यवस्थित करणं गरजेचं आहे. बऱ्याच वेळा काय होतं, पाणी 2 इंच आहे, 3 इंच आहे आणि तुम्ही पाईप लावला 4 इंचीचा, तर नक्कीच तो पटापट मोकळा होणार आहे आणि जेणेकरून पाणी लवकर संपणार आहे. त्यामुळे जर बोरला 4 इंच पाणी लागलं असेल तर तुम्ही 2 इंच, 2.5 किंवा 3 इंचाचा पाईपच बसवला पाहिजे आणि motor छोटीशी वापरली पाहिजे. आणि आता शाश्वतपणे पाणी टिकवायचं असेल, motor जे पाणी आहे वाढवायचं असेल आधीच्या बोरला, तर त्यासाठी एक थोडासा वेळखाऊ उपाय आहे, सगळ्यात सोपा आहे पण शाश्वत उपाय आहे, ज्यासाठी तुम्हाला तयारी पावसाळ्यामध्ये करावी लागते, ती म्हणजे rain water harvesting. Rain water harvesting म्हणजे तुमच्या बोरच्या शेजारी एक मोठा खड्डा घेऊन त्यामध्ये तुम्हाला वाळू, खडी, दगड असे लेअरमध्ये लेअर त्या ठिकाणी थरावर थर टाकावे लागतात आणि त्या खड्ड्यामध्ये तुम्हाला आसपासच्या जमिनीमधून पाणी जे आहे त्याच्यापर्यंत ओढून आणावं लागतं, ज्या दंडाने म्हणा किंवा इतर काही कारणास्तव पावसाचं जे पाणी जमा होतं ते त्या खड्ड्यामध्ये टाकावं लागतं आणि त्या खड्ड्यातून फिल्टर होऊन ते पाणी बोरमध्ये झिरपतं. अशा प्रकारे रेन वॉटर हार्वेस्टिंग करून तुम्ही कायमस्वरूपी तुमच्या बोरला पाणी हे करू शकता. तर रेन वॉटर हार्वेस्टिंग ही पद्धत खूप त्या ठिकाणी नावाजलेली आहे, खूप चर्चित आहे, लोकप्रिय आहे आणि ज्यांनी बोरचं विहिरीचं पाणी त्या ठिकाणी हे करत असतं. याविषयी डिटेल माहिती जर लागत असेल तर नक्की कमेंट करा. चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.